वजन कमी करण्यासाठी किंवा मेंटेन करण्यासाठी तुम्ही सलाड खात असाल तर या 5 चुका करू नका. पहिली चूक, फक्त कच्चं सलाड खाणे. आयुर्वेदानुसार कच्चं अन्न हे पचायला जड, थंड आणि वात वाढवणारं असतं. त्यामुळे पोटात गॅसेस होणे, अपचन होणे हे होऊ शकतं. याच्यावरचा योग्य उपाय काय आहे तर 50% कच्चं आणि 50% शिजवलेलं किंवा वाफवलेलं सलाड खाणं. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये शाकवर्गामध्ये सलाडचं सविस्तर वर्णन आलेलं आहे. एक श्लोक आला आहे बघा, पत्रे पुष्पे फले नाले कंदेच गुरुता क्रमात. म्हणजे काय तर पत्रवर्गातील भाज्या म्हणजे हिरव्या पालेभाज्या, मेथी, कोथिंबीर, पालक, करडई यांच्यापेक्षा पुष्पवर्गातील भाज्या म्हणजे पत्ताकोबी, शेवग्याची फुले या पचायला जड असतात. तसेच पुष्पवर्गातील भाज्यांपेक्षा फळवर्गातील भाज्या पचायला जड असतात, जसं की वांगे, टोमॅटो, भेंडी, कारले, दोडके. आणि नालवर्गातील भाज्या जसं की कांद्याची पात, अळूची देठे या फळभाज्यांपेक्षा जास्त पचायला जड असतात. आणि सर्वात जड या कंदवर्गातील भाज्या म्हणजे की रताळे, गाजर, बीट, मुळा, अद्रक या सर्वात पचायला जड असतात. त्यामुळं सलाड करताना या भाज्या तुम्ही वाफवून घ्या आणि कच्च्या खाण्यासाठी काकडी, टोमॅटो, लेटुसी, कोथिंबीर इत्यादींचा वापर करा. दुसरी चूक, सलाडवर ड्रेसिंग किंवा सॉस वापरणे. त्यामध्ये मेयोनीज, क्रीम, तेलाची फोडणी, दही वापरतात. तर त्यामुळं काय होतं तर कॅलरीज वाढतात आणि वजन कमी होण्याऐवजी वाढू शकतं. आयुर्वेदानुसार हे पदार्थ सगळे कफ वाढवणारे आहेत, अग्नी मंद करणारे आहेत. तर यावरचा उपाय काय आहे तर ड्रेसिंगसाठी तुम्ही लिंबाचा रस, चहाचा अर्धा चमचा तूप किंवा ऑलिव्ह ऑइल किंवा 2-3 चमचे ताकाचा वापर करू शकता. हे पचन सुधारतात, वजन कमी करायला मदत करतात. याशिवाय तुम्ही त्याच्यावर जिरेपूड, मिरेपूड, हिंग, चिमूटभर सुंठ पावडर टाकू शकता. तिसरी आणि महत्त्वाची चूक, सलाडमध्ये प्रोटीन नसणे. वजन कमी करायला फक्त सलाड काही लोक खातात, तर फक्त सलाड हे काही पूर्ण अन्न नाही. त्यातून फक्त फायबर आणि काही प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स मिळतात, पण वजन कमी करण्यासाठी जी प्रोटीन्सची आवश्यकता असते ते त्यात मिळत नाहीत. त्यामुळं आपली ऊर्जा कायम टिकत नाही. म्हणून त्यामध्ये मोड आलेले आणि वाफवलेले मूग, मसूर, हरभरे, मटकी किंवा पनीर टाका. वाफवलेले सोयाबीनचे चंक्स किंवा सोयाबीन पनीर ज्याला आपण टोफू म्हणतो, मखाने यांचा पण वापर तुम्हाला करता येईल. चौथी चूक आपण बरेच जण करतो, चुकीच्या वेळी सलाड खातो. विशेषतः वजन कमी करण्यासाठी रात्रीचं जेवण बंद करून फक्त सलाड काही लोक खातात.
पण आयुर्वेद काय सांगतं की सूर्य मावळला की आपली पचनशक्ती कमी होते, आपला अग्नी मंद होतो, म्हणून रात्रीचं सलाड पचत नाही आणि कफ आणि वात वाढतो, पोटामध्ये गॅसेस होतात. यावरचा उपाय काय आहे तर रात्री सलाड शिजवून किंवा वाफवूनच खा. पाचवी आणि शेवटची चूक, सलाडमध्ये मिठाचा वापर करणे. चविष्ट व्हावं म्हणून आपण नकळत जास्त मीठ घालतो आणि जास्त मिठामुळे आपल्या शरीरात वॉटर रिटेन्शन होऊन वजन कमी व्हायला अडथळा येऊ शकतो. याच्यावर उपाय काय तर आवळ्याची पूड, कोथिंबीर किंवा चिमूटभर सैंधव मीठ तुम्ही टाकू शकता. पण जर तुम्हाला BP असेल, शरीरावर सूज असेल किंवा किडनीचे काही आजार असतील तर सैंधव मीठ पण तुम्ही वापरू नका. एक क्वीज आहे तुमच्यासाठी. खालीलपैकी सर्वात कमी कॅलरीचं सलाड कोणतं आहे? ऑप्शन ए काकडी प्लस टोमॅटो सलाड, बी काकडी प्लस कोबी सलाड, सी लेट्युसी प्लस काकडी सलाड, डी बीट प्लस गाजर सलाड. तर मित्रांनो, याचं उत्तर मला कमेंटमध्ये नक्की द्या. आणि लक्षात ठेवा, सलाड चुकीचं नाही तर चुकीच्या पद्धतीनं खाल्लं तरच ते नुकसान करू शकतं. आयुर्वेद सांगतो, अन्नाचं औषध तेव्हाच होतं जेव्हा ते योग्य वेळेला, योग्य प्रमाणात, योग्य पद्धतीनं खाल्लं जातं. म्हणून तुम्ही आजपासून सलाड खाताना या 5 चुका टाळा आणि तुमचा अनुभव नक्की शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या आणि गरजू लोकांना व्हिडिओ शेअर करा. असेच आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.